पळू नका ना. अरे बाई पाहिली का नाही? अरे पळू नका ना.
नमस्कार पाटील.
नमस्ते नमस्ते.
काय हो पाटील, कस काय येणं केलं आज कलावंताच्या वाड्याला?
हे पहा बाई, सालाबाद प्रमाणे याही वर्षी बाई बोलून देशील का?
हा.
तुम्ही एकटेच आहे का? राम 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 बाई, राम राम.
पागल, तुला कशी दिसते काय? दोन दोन दिसते का?
माणसाशी कसं बोलायचं कळत आहे का तुला? काडीची अक्कल नाही चालल्या बाई.
बोला.
अहो काय बाई, राम राम घालायला आलोय.
अहो ते नाही, मी तुमचा अवतार बघून हसले.
आज वय मला तर लय बेकार झालं तर आता.
हा, काय झालं होतं?
राम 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 राम.
राम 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 राम.
तुम्ही रोजचे किती घेता कार्यक्रमाच्या?
काय बावळट माणूस आहे, असं बोलतात का बाया माणसांना कुठं?
आयला.
पाटील, मी तुमच्या तोंडाकडे बघितलं म्हणून गप्प बसले, नाही तर असले नालायकाची मी एक कानामागे ठेवली असती.
पाटलाच्या मपल्या बघितलंय फक्त.
तोंडाला काही लागलाय का?
ए गठुडी होय माग.
नाही. हे पहा बाई,
हा बोला ना पाटील.
यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो.
हा बोला बोला पाटील बोला.
आणि आम्ही सालाबाद प्रमाणे याही वर्षी यात्रा कमिटीच्या वतीनं तुमचा फर्स्ट क्लास आणि असा भारी रसिक प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आमच्या गावात आणायचा आहे.
हा
आणि काही गावातली जाणकार मंडळी आम्ही या ठिकाणी घेऊन आलेले आहोत.
म्हणजे पाटील तुम्ही मला कार्यक्रमाची सुपारी देण्यासाठी आलात होय?
तसंच की
अगं बाई, म्हणजे तुमच्या गावामध्ये माझा कार्यक्रम घेऊन जायचा. मग पाटील एक काम करा, माझा कार्यक्रम तुम्हाला आवडतो नाही आवडत ते मी कसं सांगणार?
हा, त्यासाठीच म्हणतोय काही गावातली जाणकार मंडळी आणली तर.
हायला लय जाणकार बाबा तू.
हे बघा पाटील,
आणि आणि तुमचा एक असा फर्स्ट क्लास भारी असा एक नजराणा पेश करा आमच्या मंडळीसाठी.
ठीक आहे पाटील, तुम्ही बसा, मी तुमच्या समोर एक लावणी सादर करते. जर तुम्हाला माझी लावणी आवडली तर तुम्ही मला कार्यक्रमाची सुपारी द्या, नाहीतर अन्यथा देऊ नका. बसा तुम्ही, बसा पाटील.
हो.
तिकडे दोघ जण बसा आणि इकडे दोघ जण बसा. आणि हो, पैसे द्यायचे हा.
अहो
डावा डोळा मिटूनी खुणवू नका हो, डावा डोळा मिटूनी खुणवू नका हो, फिकी फिकी हसुनी हिनवू नका हो, खुणवू नका हो. आठवण जपले मी, आठवण जपले मी तरणेपणाची, तरणेपणाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज. अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज. सुखासंग दुःखाचं घेतलं मी मोज, सुखासंग दुःखाचं घेतलं मी मोज. उरामध्ये निशाणी, उरामध्ये निशाणी सख्या सजनाची, सख्या सजनाची. पोटासाठी नाचते मी पर्वा.